नमस्कार, ब्लॉग आर थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आता मी आराम करायला अ, रस्त्याच्या बाजूला गाडी लावलेली आहे आणि व्यवस्थितपणे मी पार्क केलेली आहे गाडी रस्त्याच्या बाजूला. आणि या ठिकाणी झाडं वगैरे आहेत आणि आ, एवढं गरम होतंय आणि उष्णताही फार आहे. उष्णतेमुळे दुपारच्या टायमाला पाच ते पंधरा मिनटं किंवा वीस मिनटं आराम करायला लागतो. आता आपण नवीन गाडीमध्ये रिक्षामध्येच पाठीमागच्या सीटवरती अ, झोपून आराम करत आहोत. याच पाठीमागे, माझ्या पाठीमागे आहे टावर आहे, हे पाठीमागे बघू शकता टावर वगैरे आहे आणि झाडं झुडपं चांगली आहेत. असं हिरवळ असं वातावरण आहे आणि या वातावरणामध्ये आपण वीस ते पंचवीस मिनटं किंवा अर्धा तास अ, आराम करणार आहोत. आणि सुंदर असं वातावरण आहे आणि हवा वगैरे बी चांगली लागते. कसं आहे, उष्णता चालू झाली की थोडाफार अ, दुपारच्या टायमाला आराम करावा लागतो, नाही तर दिवसभर अ, उन्हामध्ये अ, स्टँडवरती म्हणा, बाकीच्या अनेक ठिकाणी असं फिरतीवरतीच राहावं लागतं. आणि जर असा कुठं झाडा झाडा झाडांच्या आजूबाजूला किंवा झाडाच्या खाली जर आराम करायचा टाईम मिळाला तर आपण आनंद घेत असतो सावलीचा, झाडा झुडपांचा आणि व्यवस्थितपणे अ, उष्णता ही फार कमी होऊन जाते आणि सुंदर असं वातावरणामध्ये आपण अ, आराम करत करत असतो. आणि शेवटी कसं आहे, आराम महत्त्वाचा आहे. कमीत कमी दहा वीस मिनटं तरी कमीत कमी आराम अ, महत्त्वाचा असतो. आणि तो प्रत्येकाने आराम घेतला पाहिजे. आणि या उष्ण उष्णतेच्या वातावरणामध्ये अ, आपण अ, थोडी थोडंफार अ, झाडाच्या सावलीमध्ये दहा ते वीस मिनटं आराम केला पाहिजे. ही बघू शकता आपली गाडी आहे आणि हा आजूबाजूचा रोड रोड तुम्ही बघू शकता. गाड्यांची चांगली अशी वर्दळ आहे. तुम्हाला बाहेरचा बी नजारा दाखवून देतो. ही बघा झाडं.